नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्यवसायाच्या शोधात मी आलोय धाराशिव जिल्ह्यातील गवळेवाडी येथील उद्योजक नवनाथ वळसे पाटील यांच्या गावरान कुक्कुटपालनाला भेट देण्यासाठी. वळसे पाटील उच्चशिक्षित असल्यामुळे मी त्यांना विचारलं की सर्व व्यवसाय सोडून तुम्ही गावरान कुक्कुटपालन हा व्यवसाय का निवडला? तेव्हा ते सांगतात, मी नेहमीप्रमाणे न्यूजपेपर वाचत होतो. त्यामध्ये बातमी होती, भारतात गेल्या एकवीस वर्षात तीन लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. हे जाणून मला आश्चर्य वाटले. एकाही सेकंदाचा विलंब न करता मी ठरवलं की आपल्याला शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. डोक्यामध्ये आयडिया आली, शेतकरी पारंपरिक पद्धतीने कोंबड्या पाळतात, आपण त्याच कोंबड्यांचं रूपांतर एका बिझनेसमध्ये करून देऊयात. कोंबड्यांतून जे अंडे निघतात त्यासाठी मी एक इन्क्युबेटर आणला आहे. इन्क्युबेटरमधून मी पिल्ले काढतो आणि ते पिल्ले शेतकऱ्यांना कमीत कमी किमतीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मलाही फायदा होतो आणि त्यांनाही.